रोहित शर्मा आता कदाचित रिटायर होईल ही भीती वाटायला बघा सगळ्यासनी, रोहित शर्मा फॅन्सनी. जशी मला वाटायला तशी शंभर टक्के वाटत असेल. कारण की परवा त्याला वन डेच्या कर्णधार पदावरून हटवलं गेलं की त्यांचं त्यांचे ते चर्चा झाली काय आपल्याला माहीत नाही. पण मी एक रोहित शर्माचा फॅन आहे, जबरा फॅन आहे आणि त्याच्या क क्रिकेटपेक्षा मी त्या व्यक्तिमत्वाचा फॅन आहे. म्हणजे त्यानं भारतासाठी बऱ्याच सेंचुरी मारल्या किंवा दोनशे चौसष्ट हायेस्ट स्कोअर वगैरे वगैरे ह्या गोष्टी आहेत त्याच. म्हणजे त्याचा खेळ खेळ चांगला आहे, त्यात काही वाद नाही, कुणाचंही दुमत नाही. पण त्याच्यापेक्षा मी त्याचा फॅन आहे ती त्याच्या स्वभावाचा फॅन आहे. स्वभावाचा म्हणजे त्यातल्या आता गोष्टी सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आळशीपणा. आळशीपणाचा मी त्याचा फॅन आहे. ह्यो माणूस कॅप्टन आहे आणि त्याची जर तब्येत जर बघितली, पोट सुटलेलं आहे, बॉडी सुटलेली आहे, निवांत. म्हणजे मान जसं माणसाला व्यायामाची त्याला काहीच आवड नाही. म्हणजे किती गरजेचं असलं तर ते व्यायाम टाळतो. ज जसा माझा स्वभाव मला आवडते व्यायाम टाळायला किंवा सग सगळ्यात सगळ्यासनी तसं आवडत असेल की निवांत, एकदम निवांत, काय लोड घ्यायचं नाही, काय नाही, पोट सुटलं सुटू दे, तब्येत वाढल्या वाढते. ते त्यानं त्याचा परिणाम त्याच्या खेळावर कधी म्हणजे झाला नाही असं मला वाटतं आहे. की कदाचित त्याची तब्येत जर व्यायाम परफेक्ट असं केला असता तर कदाचित अजून गेम चांगली झाली अस असू शकते. पण झाल्या ती पण काही कमी नाही. आणि दुसरा विसरभोळेपणा. ते कुठं पण जाऊ दे. आता परवा ती म आपण ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला, ते मोदींबरोबर त्याला त्यावेळी विसरला. टॉस करायला गेला आहे आणि <clears throat> ते निर्णय घेताना ते बऱ्याच वेळा विसरला आहे. काय काय वेळी स्टॅटर्जी पूर्णपणे विसरून काय चाललं आहे त्याचं काय विसरभोळेपणा. म्हणजे माणसाचा जो बेसिक स्वभाव असतो ना विसरभोळेपणा, तसा तो माणूस आहे. म्हणजे तो माणूस स्पेशल कधी आहे असं वाट तो आपल्या टीममेटशी पण कधी वागताना कॅप्टन आहे किंवा एक वेगळं म्हणजे कॅप्टन एक थोडंसं मोठं पद टाईप असते, तो कधी तसाच वागला नाही. त्याचं जर तुम्ही क जर कधी क्रिकेट बघताना त्या स्टंपच्या माईकमधून येणार तर त्याच्या ज्या क कमेंट म्हणजे जो तो बोलतो आहे ते जर ऐकलं तर की आपण जसं गल्लीत क्रिकेट खेळताना एकमेकाला जसं बोलतो आहे, जशा शिव्या देतो आहे, तशा त्या शिव्या देतो आहे ते माणूस. ते आणि त्याला सोडायची सवय म्हणजे कॅप्टन्सी आता एम आय या मुंबई इंडियन्सकडे त्याची कॅप्टन्सी काढून घेतली तरी पण भाऊ खेळला. ट्वेंटी ट्वेंटीतनं ह्याच्यात त्यानं ट्वेंटी ट्वेंटीतनं थोडी रिटायरमेंट घेतली, पण कसोटीतनं जरी ज्यावेळी त्याला कॅप्टन्सीवरून काढायचा विचार चालू झाला त्यांनी त्यानं राजीनामा दिला. आणि त्याच्या पाठीमागं मग आपला भाऊ विराट भाऊ, तो म्हणजे की कष्ट भरपूर कष्ट करणारा माणूस, पण भावासाठी काय पण म्हणतील का नाही त्यातला माणूस की त्यानं सोडलं म्हणून ह्यानं पण सोडलं. आता फक्त भीती वाटायला की बाबा ही वन डेतनं रिटायरमेंट घेते का काय, I P एलमध्येच फक्त त्याला बघायला लागते का काय कोणास ठाऊक.